विधानसभेचं हे वातावरणच फार वेगळं आहे. मी काँग्रेसतर्फे काँग्रेस पक्षांना तिकीट मागितले. आम्ही आमचे पक्षाध्यक्ष नानाभाऊ पडोले यांच्याकडे ही मागणी केलेली आहे की वसमतची जागा ही काँग्रेसला सोडून घ्या. आज वसमत विधानसभेची परिस्थिती फार वेगळी आहे. जे वसमत विधानसभेमधले तीन नेते मानले जातात, जयप्रकाशजी दांडेगावकर, राष्ट्रवादी काँग्रेस पवारगट, आत्ताचे आमदार राजूभैया नवघरे जे राष्ट्रवादी पक्ष अजितदादा गट, जे जयप्रकाशजी मुंदडा हे उबाठा गटामधून होते शिवसेना, परंतु आता शिंदे गटाकडे गेलेले आहेत. हे तिघं तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की धूर्त राजकारणी आहेत, यांना पक्षाशी काही घेणं देणं नाही. मध्ये जाऊन विचारा व्यापाऱ्यांना, त्यांचे व्यापारी असतील तरी बी ह्या 20 वर्षात आम्ही व्यापारी वर आणण्याचं काम केलं, मार्केट जोडा बाजारचं वाढविण्याचं काम केलं. कारण हे असते की भुसावळ माल जिथे विकल्या जाते तिथलेच बाकीची दुकानं चालत असतात, कारण पैसा येतो. शेतकऱ्यापाशी पैसा आला तर ते इथं चार पैसे खर्चून जातात. आणि या 10 वर्षामध्ये जी मार्केट कमिटी चालविली तर कशा पद्धतीनं चालू आहे हे तुम्ही जाऊन जरा ते मार्केटवाल्यांनाच विचारा. आज 7 महिन्यापासून नोकऱ्यांना पगारी नाही, 250-250 भूखंड काढून ते औंध विकल्या चालले. त्यांच्याच जुन्या सभापतीनं एक कंप्लेंट दाखल करून इष्टी आणलं त्याच्यावर. म्हणजे ही परिस्थिती त्या विभागाची या 3 लोकांनी आणलेली आहे. एकाने तर कारखाना विकत घेतला हे मला सांगायची काय आवश्यकता आहे, तुम्हाला माहीत आहे सगळं. 37 कोटीला कारखाना विकत घेतलेला आहे. त्याच्या बादमध्ये 25-25 हजार अनामत रकमा शेतकऱ्यांना दाखल करावं लागली आणि त्यांचं ऊस गेलं. आज ज्यावेळेस सहकारामध्ये पूर्णकून कारखाना चालत होता त्यावेळेस कारखान्याचं काय हाल होतं, पण आज जेव्हा खाजगीमध्ये तेच माणूस नेतृत्व करत असताना खाजगीमध्ये कारखान्याचे काय हाल आहे ते जाऊन बघा. बाकीचे खूप मधले पुढारी खूप आहेत, ते कधीतरी सांगेल. विकासाचे मुद्दे हेच राहणार आहे. आता आमचे राहुलजी गांधी यांनी खासदारकीच्या निवडणुकीमध्ये अनेक विकासाचे मुद्दे सांगितले. सगळ्यात मोठी मोठी ही गोष्ट राहणार आहे त्याच्यामध्ये की सामान्य कार्यकर्त्यांना भेटण्याची आवश्यकता राहणार नाही. आज आम्ही सगळे दबलेलो आहोत. आज माझ्यासारखं माणूस पुढं आलं, जीवावर उदार होऊन आलं, दुसरं कोणी बोललं ना तुम्हाला ही गोष्ट. तर सगळ्यात महत्त्वाचं बोलण्याचं स्वातंत्र्य आणि घटनेचं गांभीर्य हे आम्ही सांभाळणार आहोत. विकास हे चालत राहणार आहे. विकासामध्ये निश्चितपणे आम्ही तर विकास करतोच.
लाडक्या बहिणीला 3000 रुपये दिले, 1500 रुपये आणि लाडक्या भावाला 3000 रुपये, याच्याबद्दल तुमचं म्हणणं काय?
माझं काहीच म्हणणं नाही, कारण मी हे सगळ्या खोल गोष्टी समजतो. हे मी सगळ्या खोल गोष्टी समजतो. जे शिक्षक 20 वर्षापासून आज मरायलेत, आत्ताच मला फोन आला होता रात्रीचं की बाबा 2 शिक्षक कोमामध्ये जाण्याची शक्यता आहे. त्या शिक्षकाला तुम्ही सगळ्या शासनाने गोष्टी दिलेल्या असताना तुम्ही त्याला 100% ग्रँट करू शकत नाही. आणि लाडक्या बहिणीला 1,500, कारण ते मध्य प्रदेशमध्ये तुम्हाला वोटिंग झाली त्या बाबावर म्हणून तुम्ही वोटिंग, हे सगळ्या सगळ्या राजकीय गोष्टी आहेत. मी या सगळ्या गोष्टीला खोल समजतो, खोल. तुम्ही बघितलं असेल गेल्या वेळेसचे आमदारकीचे इलेक्शन, ज्या उमेदवाराच्या विरोधात म्हणजे दांडेगावकरच्या विरोधात, मी त्यावेळेस राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तोपर्यंत होतो, त्याच्या विरोधात राजू नवघरेनं आमच्यासारख्या निष्ठावंत नेत्यांना सुद्धा कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांच्या विरोधात घातलं. परंतु ज्या वेळेस दांडेगावकरांनीच त्या राजू नवघरेला तिकीट देऊन त्यांच्या बाजूने काम केलं, मुंद्रा साहेबांनी आखरीच्या 8 दिवसात जग जाहीर आहे काय केलं तर मग दोघांनी मिळून त्याला निवडून आणलं. त्यानंतर कारखान्याला त्याच्या आधीच्या इलेक्शन कारखान्यामध्ये BJPचं पॅनल असताना सुद्धा BJPच्या बाजूला येऊन मुंद्रा साहेबांनी पॅनल तुटकं फुटकं उभं करून त्यावेळेस दांडेगावकरचं पॅनल निवडून आणलं. त्यानंतर कालचं पूर्णा कारखान्याचे इलेक्शन झाले, बाजूला जाऊन पॅनल उभं करायला लावलं आणि त्याच्यामधून हात काढून घेतला, असं म्हणणं आहे त्या लोकांचं, माझं नाही. आणि तिथेही दांडेगावकरचं पॅनल निवडून आणलं. वसमत मार्केट कमिटी ही राजू नवघरेला देण्यासाठी तिन्ही पक्षातले तिन्ही माणसं एका जागी आले. जवळा बाजार मार्केट कमिटी माझ्यासारखा माणूस इथं नेतृत्व करत असताना मला बाजूला ठेवून हे तिघं जण माझ्या विरोधात एका जागी आले. जवळा बाजार ग्रामपंचायत लहानशी ग्रामपंचायत आहे, 17 माणसाची 20,000 लोकसंख्येची ग्रामपंचायत आहे. स्वातंत्र्य झाले तेव्हापासून 5 वर्ष सोडले तर सगळी ग्रामपंचायत माझ्याच ताब्यात होती. परंतु ह्या तिघांनी येऊन चारही पक्ष एका जागी येऊन ती ग्रामपंचायत लढविली. तिथं मलाच बहुमत आहे, परंतु टेक्निकल काही असल्यामुळं अपवादामुळं ती आज त्यांच्या ताब्यात आहे. त्यांचे मेंबर राष्ट्रवादीचे 2 आहेत, पवार गटाचे 2 आहेत, BJPचे 2 आहेत आणि उबाठा गटाचे 2, म्हणजे त्यावेळेस उबाठा गटामध्ये मुंद्रा साहेब होते, मुंद्रा साहेबाचे 2 आहेत.
बाईट घेऊ नका आता.
म्हणजे माझ्या खरेदी विक्री संघचे इलेक्शन झाले, सगळ्यांनी एका जागी येऊन विरोध दर्शवला, परंतु त्यांना इलेक्शन लढवण्यासाठी माणसं भेटले नाही म्हणून माघार घेतली. म्हणजे त्यांना त्यांच्या तिघासाठी काहीही करता येते. ते पक्ष खुटीला टांगतात, ते जात खुटीला टांगतात,
मी नाही म्हणले कसं होते राग येते.
ते सेक्युलर म्हणतात स्वतःला, सेक्युलरपणा खुटीला टांगतात. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर दिसतात. विकासाच्या बाबतीमध्ये, सहकाराच्या बाबतीमध्ये हे तुम्हाला दिसत असेल की 2-2 वेळेस सहकार मंत्री या वसमत विधानसभेमध्ये झालेत, 4-4 वेळेस आमदार झालेत, 2-2 वेळेस आमदार झालेत.
भांडे
त्यांनी सहकारामध्ये काय केलं? फ्लाईटचं काय झालं, पूर्णा ग्लोबलचं काय झालं, सूतगिरणीचं काय झालं? आणि कहर तर आत्ता झाली की जे बाराशिव सहकारी साखर कारखाना 1990मध्ये मी आणि बापूरावजी तपोनकर आणि मुंजाजीराव जाधव त्यांनी पहिली मिटिंग घेऊन उभं केले होते. त्या कारखान्याचे काय हाल केले, एकानी उभं करायचं, एकानी लिक्विडेशनला काढायचं, एकानी विकायचं, एकानी घ्यायचं, हे सगळी यांची मिलीभगत आहे. इतके सत्यानाश शेतकऱ्यांचे झालेले असताना एकही केस एका नेत्यांनी एकाच्या विरोधात दाखल केली का, हे मला तुम्हाला सवाल विचारायचा.
तिकडे नजर
मग अजून कोणतं मिलीभगत नाही असं म्हणतात? एक केस दाखवून द्या की एका कारखान्याबद्दल भ्रष्टाचाराची एखादी केस दाखल झाली का? त्या कारखान्यात भ्रष्टाचार झाले नाही, मग लिक्विडेशनला कारखाने निघाले कसे? जे कारखाना आम्ही पूर्ण कारखान्याला बाराशिव त्याचं युनिट नंबर 2 करा म्हणून सांगितलं, तिथं 100 कोटीला कारखाना घेतला जातो, पण तोच कारखाना विकता वेळेस 37 कोटीला विकल्या जातोय. आता काय मी का हे सगळे भ्रष्टाचार काढू आणि माझं मर्डर करून टाकतील ते लोक. हे सगळं सांगितल्यावर तुम्हाला बी माहीत आहे ही सगळी गोष्ट नाही काय आहे ना, तुम्हाला सुद्धा माहीत आहे. म्हणून तुम्ही मला कशावरून हे विचारूच नका, हे अशावरून, आणि तुम्हालाही माहिती ही गोष्ट कुठे आहे का. तर ह्यासाठी हे लोकांना माहीत झाले. आणि हे मी बाईट द्यायलो, ही बाईट मला आमदारकी लढवायची म्हणून देईना, लोक जागरूक व्हावेत. आणि निश्चितपणे ही बाईट जर लोकांपर्यंत गेली तर लोकांच्या फक्त डोळ्यासमोर ही गोष्ट आली तर लोकांच्या सुद्धा लक्षात येईल की हे कशा पद्धतीचे कसे माणसं आहेत.